खमंग फूड चॅनल माहिती आहे कालिया तू पिक्चर मध्ये काम करशील का करशील का कालिया तुला खमंग फूड चॅनल आवडतो का आ, दे। एक खोटारड्या काय कालिया दे कुण दे, दे कुण दे, दे कुण दे। तू इकड़े खोकला का खाऊ खातो का खाऊ हो दे तुला बिस्किट दे बिस्किट देऊ तुला दे आणू का पाहिजे का तुला काय नको काले आपले काका कुठे आहेत काले खोकून दाखव खोकून दाखव बघू काल तुला चिकन पाहिजे चिकन चिकन का नको काकाला घाबरतो का तू कुठे आहे कोण ना इकडे कुठे आहे आहे परतू पर हा टप तुझा का? काल्या टप कोणाचा काल्या परतू कुठे गेली परतू कुठे आहे कालू तुला काय आवडते काले आपल्या काकूला बोलव काल या कोकोला बोलव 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 आपल्या कोकोला बोलव काल आपला दादा कुठे आहे काल या बाईजा आली काले आपल्या पाहुण्याना जेवायला बोलव त्यांना आत्ताच जेवायला बोलव काल्या आपल्या काकूला बोलव बाबा आहेत का तुझं नाव सांग बघू काल्या आपल्या दादाला बोलव दादा आहे ना काल्या जेवण झालंय आपलं मला खूप भूक लागले मग काय करायचं आपण काल्या परतू कुठे काल्या तुला भूक लागली का खाऊ पाहिजे का तुला चल जेवायला नाही रे काका नाही आलेत काकू बघायला आली आहे काल्या तुला चिकन पाहिजे की फ्राय तुला खोकला जेवायला जायचं चल जेवायला काल्या तुला शेव आवडते काल्या आपली बैजा कुठे आहे